पण ते चुकून रसाने घाले घालतात,
नाही, त्यासाठी
हा, आता चोरून सपाटून पाठीमागे धाव करून.
अशामुळे त्यांना आपण काय करतो.
व्यूहरचना करून राहिले. जगातल्या पन्नास देशांनी पाठिंबा दिला.
जर गरज असेल, लहान मुलं असतील तर त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था आपली शिक्षण संस्था सी बी एस सी ची आता नववीची पहिली बॅच आहे आपली, दहावी पुढच्या वर्षी दहावी पण येईल आणि हॉस्टेल पण आहे. हॉस्टेलला आता पन्नास विद्यार्थी आहेत आपल्याकडे, तर ती पण व्यवस्था आपण करू शकतो. आणि कुटुंबात जर कोणी एखादा पात्र व्यक्ती असेल आणि त्याला नोकरीची गरज असेल तर त्याला नोकरी पण बँकेतर्फे द्यायचं असेल. तीन चार निर्णय या संदर्भात आपण केलेले.
पुढे सर बारावी आहे मुलगी ती
त्यांना पण आपण समाविष्ट करून घेऊ शकतो.
थोडी शांतता झाली.
बारावी आहे तर त्यांना थोडं
पण स्कीम समजावून
हा ठीक
एक हा हा
सांगून त्यांना बँकेला एक लाख रुपये द्यायचे.
आहे, ठीक आहे. काय
त्या सहकारमध्ये कसं आहे, सीबीएसई नाही.
तुम्ही सांगा की एक लाख रुपये या मुलीच्या नावाने ठेवायचे की दर महिन्याला व्याज देत राहायचं?
मुलीच्या मुलीच्या मुली नाही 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 नाही
हा,
हा, त्या स्कीमचा अभ्यास
नाही नाही काय नको मला देवाला मी गरिबीतून गेलो, थोडंसं बरं साधारण आहे मी मुलीच्या नाव त्यांना पैसे
तुम्ही जसं म्हणाल तसं. आणि म्हणजे आम्ही ती योजना मुद्दाम ठेवली की बा दर महिन्याला, कारण बाकी तर सगळे पैसे आले तर खर्च होऊन जातात, नातेवाईक मंडळी पण तोडत राहतात.
नाही नाही मुली मुली नाही मुली पत्नी त्याच्यात
ते पाच पन्नास लाख रुपये जर बँकेत पडलेले असले तर त्यांना साधारण अकरा टक्क्यांनी म्हणजे भरपूर व्याज त्यांना मिळत राहील.
हा
म्हणजे आता तुमचं ते गव्हर्नमेंटकडून येणारे जे पैसे आहेत, म्हणजे तिकडे स्टेट बँकमध्ये तुम्हाला सात आठ टक्के भेटणार बरोबर.
त्याच्यानंतर माझे एक मित्र आहेत, सराफ असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, त्यांना पण मी तुम्ही अकाउंट नंबर आणि ते मला द्या किंवा आपल्या बँकेत असेल तर ते नंबर द्या, तुमचे फोन नंबर पण द्या, मोबाईल नंबर, म्हणजे ते तुमच्याशी बोलतील आणि तुमच्या अकाउंटला एक लाख रुपये ते पण पाठवणार, तिथे पण पाठवणार, इथे पण पाठवणार. ते पण एक लाख रुपये मुलाच्या नावाने किंवा याच्या नावाने गुंतवायचे असले तर हिला दहा लाख रुपये
म्हणजे बीबीला वगैरे बँक असेल
याच्यात
गुंतवणार.
आपली आपली बँक
सेवा केंद्र आहे आपलं बीबीला.
भाऊसाहेब.
शहीद
सर, या शहीद कुटुंबाविषयी तुमच्या भावना काय आहेत?
शहीद नितीन राठोड जे या देशासाठी वीरमरण ज्यांनी पत्करलं, त्यांच्या कुटुंबियाविषयी बँकेच्या सगळे कर्मचारी, संचालक, अधिकारी यांच्या मनात एक श्रद्धा आहे आणि ज्यांनी देशासाठी सर्वस्वाचं सगळ्यात जर काही प्यारा असेल तर तो जीव असतो, त्या जीवाचं सुद्धा दान केलेलं आहे. ते दान बलिदान हे व्यर्थ जाऊ नये आणि आम्ही आमच्या परीने जी काय मदत करू शकतो ती करावी या भावनेतून कर्मचारी संचालक यांनी एक लक्ष रुपयाचा आज यांना दिलेला आहे. दुसरी गोष्ट, बँक म्हणून आम्ही एक निर्णय केला की जे कोणी शहीद झालेल्या परिवारातले सदस्य असतील, जे आमच्याकडे ठेव ठेवतील, जो आज ठेवीचा दर आहे तो सात साडेसात टक्के आहे, तो आम्ही अकरा टक्के देणार.
आणि त्यांना चॉईस पण देणार. अगदी लहान मुलं असतील तर त्याचा दर साधारण तेरा टक्के पडेल. या दराने त्याच्या एकविसाव्या वर्षी किंवा लग्नाचं जेव्हा वय होईल त्यावेळेस त्या प्रमाणात त्यांना पैसे देणार. असे दोन तीन निर्णय आम्ही केले. त्याच्यानंतर लहान मुलं असतील त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था जी आमची एक शिक्षण संस्था आहे त्या ठिकाणी मिळेल. आणि मिलिटरीतल्या मुलांना साधारणतः केंद्रीय विद्यालय जे असतं त्या तोडीचं असलेलं ती शाळा आहे, त्या शाळेच्या ठिकाणी मोफत त्याची मॅट्रिकपर्यंत शिक्षणाची व्यवस्था संस्था म्हणून आम्ही सगळे संचालक आणि कर्मचारी मिळून आम्ही ती करणार. असे तीन चार निर्णय हे घेतलेले आहेत. आणि एक सगळ्यात महत्वाचा निर्णय असा घेतला आहे की या कुटुंबात जर पात्र उमेदवार मिळाला तर त्याच्या पात्रतेप्रमाणे त्याला नोकरी देण्याचं जे काम आहे ते आम्ही प्राधान्याने करू. आणि हे सगळं जे आम्ही करतोय त्याचा स्वीकार आपण करावा अशी विनंती बँकेतर्फे मी राठोड कुटुंबियांना करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण या शहीद कुटुंबाच्या भावना जाणून घेतल्यात आणि त्यांना एक मदतीचा हात दिलात त्याबद्दल.